Red Wine हार्टसाठी चांगली असते. आता हा अगेन हा समज आहे का गैरसमज आहे? आणि Red Wine जर का लोक पित असतील तर ते त्याच्यानी BP सुद्धा नॉर्मल राहण्यात मदत होते. हा सुद्धा समज आहे का गैरसमज आहे?
नाही, खूप रिसर्चने ते प्रूव्ह केलेलं आहे की Red Wine ही हार्ट मसल्सला खूप मदत करते, तसेच आर्टरीज हेल्दी ठेवण्यासाठी पण मदत करते. त्यामुळे ती आहे फायदेशीर नक्की, म्हणजे त्याच्यात गैरसमज नाहीये. फक्त त्याच्या मागे परत प्रमाण आणि ती केव्हा घ्यायची हे सगळं शास्त्र तुम्हाला माहिती पाहिजे, तर ती इफेक्टिव्ह आपल्याला जशी हवी आहे त्या पद्धतीने होणार आहे. त्यामुळे Red Wine effective आहे, पॉझिटिव्ह काम करते हे निश्चित आहे. फक्त त्याचं प्रमाण वगैरे जाणून घ्या आणि त्याप्रमाणे वापर करा.
म्हणजे BP साठी सुद्धा इफेक्टिव्ह आहे, म्हणजे त्याच्याने योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला
हो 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 योग्य प्रमाणात घेतली तर इफेक्टिव्ह आहे. म्हणजे तुमचं ब्लड प्रेशरला ती त्रासदायक होत नाही. म्हणजे इतर जी अल्कोहोल तुम्हाला खरं तर नाहीच घेतली पाहिजे BP एकदा असताना, तसं Red Wineचं नाहीये. आणि बेसिकली Red Wineचा जो प्रकार आहे तो ज्या काळा म्हणजे ज्या ठिकाणी खूप थंडीचं वातावरण आहे ना, अशा ठिकाणी मेन त्याचा उपयोग आणि रिसर्च सुद्धा तिथे जास्त झालेला आहे. त्यामुळे आपल्यासारख्या ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये जेव्हा ग्रीष्म ऋतू किंवा उन्हाळा आहे तेव्हा कितीही Red Wine असली चांगली तरी सुद्धा तिचं प्रमाण हे निम्म्याने, म्हणजे थंडीचं जे काही प्रमाण तुम्ही घेत असाल त्याच्या निम्म्या प्रमाणात घेणं आवश्यक आहे, किंवा त्याच्यात तेवढं जास्त प्रमाणात पाण्याचा इंटेक त्या काळामध्ये वाढवणं हे गरजेचं आहे. हे आपल्या ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे.
ओके.